सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांनी कोकण विभागात सरळगाव या ठिकाणी एक दिवसीय सहल आयोजित केली होती. या सहलीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. शेकडो गाड्या, हजारो कार्यकर्ते या सहलीमध्ये सहभागी झाले होते. जुन्नरपासून निघालेली ही सहल सरळगाव येथील बोंबील सुकट बाजारापर्यंत काढण्यात आली होती. या सहलीमध्ये पाच वर्षीय लहान मुलांपासून पंच्याहत्तर वर्ष वयाचे वयस्कर आजी आजोबा देखील सहभागी झाले होते. सहलीनिमित्त बोलताना देवराम लांडे यांनी सांगितले की, मी व माझे कुटुंब कधीही आजपर्यंत कोठे परदेशात किंवा इतरत्र सहलीला गेलो नाही. मी दरवर्षी माझ्या हजारो लोकांच्या असणाऱ्या कुटुंबासोबत कोकणात येत असतो. ही परंपरा याही वर्षी आम्ही जोपासली आहे. हे सर्व जनताच माझं कुटुंब आहे. त्यामुळे माझ्या या हजारोंच्या कुटुंबाला घेऊन मी आज सहलीला निघालोय. या सहलीमध्ये सर्वच माता भगिनी, आबालवृद्ध, लहान मुले यांनी सर्वांनी मिळून आनंद साजरा केला. या निमित्ताने पुन्हा एकदा देवराम लांडे यांचे हजारो लोकांचे असणारे कुटुंब पाहायला मिळाले. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, माळशेज घाट.
सर्व आदिवासी वादळ कट्टर समर्थक सालोबादप्रमाणे याही वर्षी आपण खरं तर चलो सरळगाव चलो सरळगाव अशा प्रकारचा आपला सर्व कार्यकर्त्यांचा हा दौरा असतो. दसरा मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि आज ही कोकणातली सहल आहे आपली. खरं तर माझा सहलीला जाण्याचा उद्देश म्हणजे आपण सर्वांना बरोबर घ्यायचं आणि सहलीला जायचं. तसं बाकीच्या नेत्यांवानी मी परदेशात पण गेलो असतो, दोन लाखामध्ये विमानाने गेलो असतो, विमानाने आलो असतो, पण मी एकटाच आलो असतो. आता ही सगळी गोरगरीब जनता घेऊन मी आज कोकण दौऱ्यामध्ये निघालेलो आहे. मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी शिस्तीनं जायचंय, कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ करायची नाही. प्रवासाचं काम आहे, घाटातून जायचंय. आपल्या महिला भगिनी आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष मंडळी आहे, सरपंच मंडळी आहे. ती सहल ही अगदी शिस्तीची सहल आहे.
इकडे तिकडे चला.
कुठल्याही प्रकारचा राजकारण नाही, कुठल्याही प्रकारचा याच्यात मध्ये काय राजकारण गेला मग पुढं, पण आपली माणसं जपायची, आपल्या माणसांना जीव लावायचा हा दृष्टिकोन खरं तर आपल्या समोर असतो. खरं तर आपण सगळे मंडळी इथून आता आपण निघणार आहे. तिकडे आपल्या काही गाड्या आहेत, काही अजून गाड्या मागे येतात, त्या गाड्या रस्त्यामध्ये जॉईंट होतील. कुठल्याही प्रकारचा आपल्याला आता इथं शांततेमध्ये सगळ्यांनी जायचंय. सर्वांना माझी विनंती आहे की आपली परंपरा अशी चालू राहणार आहे जोपर्यंत माझ्या जीवाची आहे तोपर्यंत. कारण ही तुम्ही मला मानणारी खूप माणसं आहे. आता इकडे डामच्या बाई कुठे गेली, एसटीना कोण आले इकडे? आता या बाई डाम इकडे पुढे इंगुळवरून एसटीना आले. मला त्यांचा विशेष कौतुक करायचं आहे की त्यांना गाडी नाही भेटली, पण अध्यक्षांच्यावर निष्ठा आहे म्हणून म्हणले नाही, मला जायचं ते कोकणात. सगळ्यांनी आपण सहलीसाठी जाणार आहे. आपली सहल इतकी सुंदर झाली पाहिजे का मंत्री कुठे जातात? गुवाहाटीला, इकडं तिकडं गुवाहाटीला जातात, मजा करतात. आपण गुवाहाटीला नाही जायचं, आपण लोकांना घेऊन जायचं. जनता असेल तरच नेता, जनता नाही तर नेता नाही. कोणी असो, ज्यांनी गरीबाला जपलं तो तिथून पुढच्या भविष्य काळामध्ये नेता झाला. आपण निलेश लंके पाहिला, निलेश लंके खासदारकीच्या प्रचाराला टँकर खाली आंघोळ करायचा आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये झोपायचा. समोर डोंगर होता, डोंगर लोटला, तो खासदार झाला. राजकारणामध्ये माणसांनी गरिबांना जपायचं असतं. या सहलीला जाण्याचा उद्देश एवढाच आहे का आपल्या लोकांना कुठेतरी बरोबर घेऊन जावं. आज या महिला मंडळी, मी माझ्या मिसेसला पण घेतलेले बायकोला बरोबर. आम्ही नवरा बायको आणि माझा पोरगा आम्ही परदेशात पण गेलो होतो. एवढ्या खर्चामध्ये, एवढ्या गाड्यांना आपण खर्च करा, एवढ्यामध्ये मी परदेशात जाऊन आलो. पण नाही, एकट्यांना नाही जायचं, लोकांना बरोबर घेऊन जायचं. त्या ठिकाणी आपण अगदी प्रवास होणारे आमचे याही दिघे सर दूधनवरीला मस्तपैकी सर्वांची जेवणाची सगळी सोय केलेली, बाकी सांगत नाही, सगळी व्यवस्थित सोय केलेली आपली, कुठेही अडचण होणार नाही. इथं आता आपण नाश्ता करणार आहे सगळेजण मस्तपैकी. सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो का गाडी ड्रायव्हरला माझी विनंती, अजिबात मागं पुढं कोणी व्हायचं नाही. प्रवासाचं काम आहे, पावसाचं काम आहे, त्याच्यामुळे हा त्याच्या पुढं तो त्याच्या पुढं असं अजिबात करू नका. शिस्तीमध्ये गाडीचं आपण सगळ्यांनी नियोजन करायचं. अजिबात कोणा मागं कोणची गाडी बिगाडी आपण गाडीची एकमेकाला ऍडजस्ट करा. आपण सगळ्यांनी खुशी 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 जायचे कोकणामध्ये. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी वादळ आगे बढ़ो, आदिवासी वादळ आगे बढ़ो, लांडे साहेब आगे बढ़ो, आदिवासी एकजुटीचा.
माझा समाज जागा झालाय हो,
डीजे भूषण.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याच गोंधळ, आता उडलाय वैऱ्याच गोंधळ.
हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझ्या क्रांतीवीरांचा होत जगात गाजावाजा, रक्त तिळ तिळ आटवून सारी सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, हे राघूचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
D J Bhushan.
घर आमची कुडा मातीची, कवले गवत छपरावरती, सेना मातीचे सारवण घरी, अवलंबून निसर्गावरती. घ्या रे सारे हातात हात, घ्या रे सारे हातात हात, या रे सारे बापात लेक. आदिवाशांचं दाखवूया बळ, आदिवाशांचं दाखवूया बळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, एकलव्याचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. आता व्हा सारे बाजूला, कारण आमचा आदिवासी वाघ आला.
आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
D J Bhushan.
आदिवाशांचा तारणहार, गोर गरीबाला आधार, अन्यायावर करतो वार, लढायला हाय तयार. चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला, चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. माणूस हाय लय डेरिंग बाज, भल्या भल्याना नडतोय आज, मानतोय त्याला सारा समाज, कधीही त्याला द्या आवाज. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला, गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
सागर, हे सागर. घेऊ घेऊ घेऊ.
साहेब, कुठं आले आपण?
हा,
आपले आपण नाव काय?
माझं नाव देवराम सखाराम मांदे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि आदिवासी वादळ. माझी दरवर्षी जसे आणि सरळगावला हे बंधारा आणण्यासाठी सर येत असते. माझे सगळे कार्यकर्ते आहेत, माझ्या मिसेस, माझा मुलगा, आम्ही युथ फॅमिलीसह आम्ही काही काही मोठाले पुढारी विमानाने कुठेतरी फिरायला जातात, पण मी गरीब लोकांना घेऊन या ठिकाणी खरं तर कोकणाच्या देवता हा बाजार गजगजून केलेला आहे. हा माझा मुलगा आहे, या माझ्या मिसेस आहेत. आम्ही सहकुटुंब म्हणजे आलेले दोन दोन हजार लोक हे माझं कुटुंब आहे आणि त्यांना आम्ही हे फुकट बोंबील घेण्यासाठी इकडे आम्ही खरं तर हे आम्ही आणत असतो. आणि खरं तर आदिवासी भागातली लोक हे फार हे असतात आणि म्हणून पुढे बाहेर परदेशात नाही जायचं. आपण कोकणामध्ये शेतकरी कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी सहलीसाठी आम्ही येत असतो आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आमचे याई सुधीर घिगे यांच्या घरी आमच्या सर्व दोन हजार लोकांना आमच्या यांच्या घरी जेवण असतं. तर त्या ठिकाणी आमचं सर्व एन्जॉय होतो. आमच्या जवळजवळ आता शंभर ते दोनशे गाड्या घाटाने खाली आमची रॅली आलेली आहे आणि या रॅलीमध्ये प्रचंड असा घाट बंद झाला होता, परंतु आम्ही वर्षातून एकदा सर्वसामान्य माणसांना घेऊन येणार आम्ही कार्यकर्ता आहे. काही लोक वस्त्र की प्रचंड गर्दी आहे. ते जुन्नर तालुक्यामधून आमचे सगळे कार्यकर्ते आदिवासी वादळ कट्टर समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी दुकानामध्ये माल वाटा येत नाही अशा प्रकारची गर्दी आहे. आम्ही सगळी मंडळी आज या ठिकाणी सहलीसाठी आम्ही खुशी खुशी आम्ही या ठिकाणी आलो सहलीसाठी. आणि या सहलीमध्ये कोणी पुढारी नाही, सर्वसामान्य माणूस, शेतकरी माणूस, मजुरीला जाणारा माणूस, चलो चलो सरळगाव जुन्नर, चलो सरळगाव जुन्नर अशा प्रकारची ही खर तर सहल आहे. आम्ही आता एक तासामध्ये इथं खरेदी करणार आणि खरेदी झाल्याच्या नंतर सुधीर घिगे शिक्षक आमचे याई दुधनवलीला आम्ही जेवणासाठी सर्व मंडळी आमच्या गाड्या इथून आमची सहल रवाना होणार आहे. तिथं आमचं जेवण होईल, तिथं याई आमचं स्वागत करतील आणि आम्ही परत माळशेज घाटाने परत आम्ही जुन्नर मार्गी आम्ही गावी जाणार. अशा प्रकारची आजची ही आमची खुशी खुशी ही सहल आहे. म्हशीच्या बाजारला मी येत असतो आणि या ठिकाणी बंदर नेण्यासाठी आम्ही वर्षातून एकदा येत असतो आणि गरिबांची सेवा करण्यामध्ये मला फार आनंद आहे. समोर बसलेले सगळे शेतकरी सर्वांना मला या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत की आपण आता सर्वांनी खरेदी केल्यानंतर सर्वांनी एकी मागे एक गाडी धरून कुठेही मागे पुढे राहू नका. सर्वांनी शांततेमध्ये घाटाने प्रवास करायचे. ही आमची सहल म्हणजे हे आमचं कुटुंब आहे, समाज म्हणजे माझा कुटुंब आहे. मी स्वतःला कधी वाहून घेत नाही, मी स्वतः कधी ट्रिपला जात नाही. समाजाला घेऊन सहलीला जात असतो, समाजाला घेऊन म्हशीच्या बाजाराला येत असतो आणि म्हणून मी खुशी खुशी आज खूप आनंदी आहे, खुशी खुशी आहे.
त्यांची
ही कसली रे
तीनशेला आहे, पाचशेला.
म्हणजे आपली गिरायकात होलसेल मिळाला मावशी, होलसेल मावला आहे का मला बोला काय किती लोक आहे केवढं वाटे आहे का बाळ?
पन्नासला.
चाळीस घ्या.
कुठं नाश्ता बिष्टा का? हा? कुठे किती आणला मला? किती माणसं पावला? आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला वाटत कुठले तुम्ही? पायंदार वाटती वाटती काय केली इकडे? काय भाव आहे?
ऐकून घ्या आता.
बरं काय काय घेतलं सगळं मी सांगतो त्यांना. सगळं घेतो. वलचंद भाव द्या, हा? अजून आमच्या यांना पिशवी घ्यायची ना गाडी.
घ्या घ्या घ्या, पाचशे रुपये किलो.
अरे परवडता मावशी. नाही नाही बरोबर सगळे घ्या घ्या मावशी. अरे माणसं बघा कशी आम्ही नेहमी केले. अजून आमच्या पंचवीस गाड्या यायच्या, काय करा घ्या चला.
आमची बंदरवाल्याची फोटो करा, तुमचे सुख करा. बंदर बंदरवाल्या बायका.
कुठल्या तुम्ही? कुठल्या तुम्ही?
काय उत्तर?
पाहिजे ना? कसं आहे ना?
चार पाच बाजार येतो मग.
काय लावती कधी?
तिखट घ्यायसाठी.
आणि आता जवळजवळ बाजार उरकत आलेला आहे. या ठिकाणी आमचा खरं तर सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आमचे याही आहेत. आता आमचा हे तुमचं नाव काय?
मुन्ना पठाण. मुन्ना पठाण.
कोणतं गाव? गाव
किनवली, शहापूर तालुका.
शहापूर तालुका, किनवली, मुन्ना मुन्ना पठाण.
मुन्ना पठाण.
या ठिकाणी हे सगळे आम्ही लोकांना हे पिशव्या पिशव्या भरून चांगल्या प्रकारचा हा बाजार.
इरफान पठाण.
इरफान पठाण, इरफान पठाण.
संध्या उभी ध्यान द्या, गर्दी झाली दुनियाची.
हा चालू आहे, चालू. बोला बोला.
असं काय?
हे तीनशे रुपये भाव आहे.
आधार कार्ड आहे लांडे साहेब आणि समाजासाठी रातीला निम्या रातीला लांडे साहेबांनी जर आवाज दिला समाज बांधवांना तर लांडे साहेबांच्या मागे का हजारो संख्येने असतात.
लांडे साहेबांचं आणि मी घोलप पैलवान म्हणून लांडे साहेबांचं आणि माझं वडलोपार्जित नातं जवळजवळ दोन पिढ्याचं प्रेमाचं, आणि कधी हाक मारली, आज माझी एक नंबरची गाडी अशी सोडून आलो साहेबांसाठी अपघात शेतातून येत असताना. तर साहेब हाक मारलेल्या वेळेला साहेब माझ्यासाठी हजर राहतात आणि जनतेसाठी सुद्धा. साहेबांसारखं निर्मळ मन कुणाचं नाहीये.
आजच्या या आपल्या सरळगाव दौऱ्याचा खऱ्या अर्थानं अतिशय सकाळपासूनच आनंद उत्सवामध्ये सर्व कार्यकर्ते असतील, आमचे सर्व माता भगिनी असतील, अतिशय आनंद उत्सवामध्ये सकाळी नऊ वाजता सुरू झालेली खऱ्या अर्थानं आमची सहल आता कुठं सर्व बाजार घेऊन त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक आमची माता बहीण असेल, प्रत्येकाच्या ठिकाणी चांगला बाजार दिला. हे बाजार करताना आमचे इरफान भाई असतील, सर्व त्यांनी चांगल्या रेटमध्ये त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिला सगळा ताजा चांगला माल, त्याबद्दल त्यांचा त्या ठिकाणी आभार करतो. त्याचप्रमाणे आमचे सासरे घिगे सर असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये सर्व जे आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांना कमी रेटमध्ये सर्व माल उपलब्ध करून दिला. धोरण आहे का सहल साजरी करताना आपण सर्व बाबा कुटुंब कुठेतरी फॉरेनला जातो, कुठेतरी गोव्याला जातो, पण तसं न जाता कुठेतरी आपलं हे कुटुंब आमचं चार पाच लोकांचं नसून आमचं कुटुंब हे हजारांचं कुटुंब आहे, त्यांना घेऊन सहलीसाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व या ठिकाणी आज जमलेलो आहे. त्यामध्ये शेकडो गाड्या आहेत, हजारो लोक यामध्ये सहभागी झालेत. हे प्रेम सर्व आमच्या लांडे कुटुंबावर तरी मंडळी आहे. आम्ही सुद्धा जोपर्यंत आमच्या जीवाची वाय शेवटच्या श्वासापर्यंत असंच या ठिकाणी सरळगाव असेल, मसा असेल, कोकण या भागामध्ये येत राहू, एवढीच या बाजाराच्या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो. आणि जे सहकार्य सर्व मंडळी सर्व गावातले सर्व व्यापारी असतील यांनी यावर्षी केलं तसं येणाऱ्या काळात सुद्धा असंच करा. आमचं तुमचं प्रेमाचं नातं हे आपलं कायमचं त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, ते कधी न तुटणारं हे आपलं नातं आहे. त्यामुळे सर्व चांगल्या प्रकारची खरेदी सर्व आमच्या शेतकरी बांधव असतील, सर्व माता भगिनींची त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आता त्या ठिकाणी जेवण झाल्यानंतर शिस्तीचं पालन करत त्या ठिकाणी आम्ही जुन्नरला रवाना होणार आहे.
आदिवासी जनतेचे कैवारी माझे व्याई श्री देवराम शेठ लांडे हे ज्यावेळेला आमचा संबंध झाला तीन चार वर्षापूर्वी, परंतु त्याच्या अगोदर वीस वर्षापासून आम्ही मित्र होतो. एक वर्ष सोमवार धसईचा बाजार, एक वर्ष मंगळवार सरळगावचा बाजार, अशा प्रकारे संबंध घडल्यापासून माझे व्यारी आदिवासी जनतेचे कैवारी, ज्यांना कोणी नाही वाली त्यांना देवराम शेठ खाली, अशा उक्तीप्रमाणे ते सगळ्या जनतेला घेऊन या ठिकाणी येत असतात. आणि इथे आल्यानंतर स्वस्त भावामध्ये, होलसेल भावामध्ये जे माझे मित्र आहेत किनिवलीचे दुकानदार इरफान पठाण आणि मुन्ना पठाण, हे दोघे जण ज्या भावामध्ये माल आणला जातो त्याच भावामध्ये या माझ्या आदिवासी बांधवांना ते माल देत असतात आणि त्यामुळं स्वस्त भावामध्ये त्यांना माल मिळत असतो आणि पुरेपूर त्याचा त्यांना फायदा होत असतो. अशा जशी लोक सहलीसाठी फिरायला जातात तशी एक प्रकारची सहल माळशेज घाटामधून आनंद लुटत या ठिकाणी येत असतात. शंभर गाड्या घेऊन आलेल्या आहेत आणि हजारो लोक त्यांच्यावर आहेत. आणि त्यांच्या आता इथनं बाजार झाल्यानंतर त्यांची जेवणाची व्यवस्था माझ्या घरी म्हणजे दुधोली या ठिकाणी त्यांची सालाबाद प्रमाणे केलेली आहे आणि तो जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर ते आपल्या गावी रवाना होतील.
देवराम शेठ आगे बढ़ो,
एवढं
देवराम शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.